नमस्कार मंडळी, मी आज काय केलं आहे तर तुम्ही म्हणाल असं नाही काही नाही आणि ह्यांनी काय केलेलं आहे. तर मी केलेत आज पोळ्या नैवेद्य. तर आमच्याकडं आषाढ महिना चालू झाला ना की गावदेवांना सगळ्या देवांना नैवेद्य दाखवून नारळ फोडतात. कुठल्याही आषाढ महिन्याच्या एका मंगळवारी किंवा शुक्रवारी किंवा रविवारी या तिन्ही दिवसामध्ये कुठल्याही दिवशी एका दिवशी हे निवद नारळ करायचे असतात. तर आज मी ते केलेले आहेत आणि मी जाणार आहे गावात आमच्या देवाच्या दर्शनाला आणि हे नैवेद्य दाखवाय नारळ फोडाय. तर मी तुम्हाला आज आमच्या गावचे देव दाखवणार आहेत. तूप पण कडून घेतलंय कारण आपल्या पोळ्यांना तूप लागणार आहे. आणि मी आता वाटण परतून घेते. चुलीवर कांदा भाजला ना मग चांगली आमटी होती, पण आता कसं आहे बाहेर ओलं आहे, सरपण ओलं आहे, त्यामुळं चूल काय पेटवत नाही. त्यामुळे मी तव्या कढईतच कांदा भाजून घेणार आहे गॅसवर. तर आता सुनबाईनी भज्याचं पीठ कालवलेलं आहे आणि मी वाटण काढले. तर आता पुरण येळून घेऊ आपण. तर आता वाटणासाठी पण आपण एक चमचा डाळ परतून घेतो. हे येळवण्याचं पाणी निघलंय, त्याची आपण आमटी करणार आहे, कडाची आमटी. तर आम्ही पुरणासाठी हा गूळ घेतला आहे आणि हा गूळ काळा दिसतोय पण हा पूर्ण ऑर्गॅनिक आहे. आम्ही गुऱ्हाळावरून पूर्ण 10 किलोची ढेप आणली होती. हा गूळ येतो आणि बाजारामध्ये त्याची पावडर करून ह्याच गुळाची किंवा वड्या करून विकतात, ते 100 रुपये किलो 150 रुपये किलोपर्यंत मिळतात. मग हा गूळ आम्हाला 35 रुपये किलोने मिळतो. हा पूर्ण काळा दिसतो पण पूर्ण ऑर्गॅनिक आहे. तर आता आपण पुरण परततो.
तर आपण या पुरणामध्ये बडीशेप, वेलदोडा आणि सुंठ वाटून टाकणार आहे गुळाबरोबर. त्याला आता आमटी टाकायची. तर हा त्यासाठी एवढे मसाले घेतलेत, हे वाटण वाटून घेतलंय आणि हे येळवण्याचं पाणी. कुकरमध्ये डाळ लावल्यावर कमी निघतं आणि पातेल्यात शिजवल्यावर जास्त निघतं. तर आता आपण ना आमटी फोडणीला टाकून घेऊ. तर आता आपण ना पहिला लसूण टाकलाय. लसणाला वेळ लागतो जरा लाल व्हायला. तर आता हे मोहरी, जिरं, कढीपत्ता, हळद. आता हे वाटलेलं वाटण आधी चांगलं परतून घेणार, मग त्यात याला चांगलं तेल सुटस तोपर्यंत परतून घेणार. आपल्या आमटीला आता चांगली छान उकळी आली बघा. चला आता कुरडई पापडे तळून घेतले की आपण भजी करून घेऊ. तर आपण आता आहे ना 40 निवद करून घेतले आणि आता हे निवद भरायचे मला. तर निवद झालेत आणि आता राहिल्यात पोळ्या. तर आता निवद पहिले भरून घेणार आणि नंतर पोळ्या करणार. सुनबाई लाटते पोळ्या आणि मला बसवले भाजायला. आता मी भाजते आणि ती लाटते.
गार आहे ना?
बास बास केवढी करते. मस्त मोठी जा लाटली बस.
तर नमस्कार मंडळी, मी आज काय केलं आहे तर तुम्ही म्हणाल असं नाही काय नाही आणि ह्यांनी काय केलेलं आहे. तर मी केलेत आज पोळ्या नैवेद्य. तर आमच्याकडं आषाढ महिना चालू झाला ना की गावदेवांना सगळ्या देवांना नैवेद्य दाखवून नारळ फोडतात. कुठल्याही आषाढ महिन्याच्या एका मंगळवारी किंवा शुक्रवारी किंवा रविवारी या तिन्ही दिवसामध्ये कुठल्याही दिवशी एका दिवशी हे निवद नारळ करायचे असतात. तर आज मी ते केलेले आहेत आणि मी जाणार आहे गावात आमच्या देवाच्या दर्शनाला आणि हे नैवेद्य दाखवाय नारळ फोडाय. तर मी तुम्हाला आज आमच्या गावचे देव दाखवणार आहे.